नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला तिळाची चिक्की बनवून दाखवणार आहे आणि ती पण झटपट आणि खूप चविष्ट अशी होते. वयस्कर लोक पण खाऊ शकतात. कढई गरम करत ठेवलेली आहे, गॅस आहे मीडियम. अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, बिन पॉलिश तीळ आहे ती, गावरान एकदम. त्याला असं चाळणीनं चाळायचं, नीट करायचं, म्हणजे काय रेती खडे जर असतील का नाही तर ते निघून जातात. आता ह्याला का नाही एकदम तडतड आवाज येतो एकसारखा असं हलवत राहायचं आणि भाजत लावायचं. 5 ते 7 मिनिट लागतात मीडियम गॅसवर भाजायला. मस्त असे बघा भाजून घेतलेले आहेत, एकसारखे असे हलवून हलवून चांगले भाजून घ्यायचे. आणि जर तुम्हाला कळत नसेल की तीळ भाजलेत का तर खाऊन बघायचे. ते थोडेसे फुगलेले असतात आणि खाताना आपल्याला मस्त असे कुरकुरीत लागतात. कच्चे तीळ असतात का नाही तेव्हा कुरकुरीत लागत नाही, असे भाजले का नाही की छान लागतात, लगेच कळतात. पहिले कच्चे खाऊन बघा आणि भाजल्यानंतर परत खाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येतं की तीळ आपले भाजलेले आहेत. जास्त भाजू नका, चवीमध्ये खूप सारा फरक पडतो. मग आता हे तीळ बघा मस्त असे झालेले आहेत, भाजून घेतलेले ते एकसारखे हलवून भाजायचे, असे सोडायचे नाहीत, नाही तर अर्ध करपल अर्ध तसंच राहिलं. तर हे मी काढून घेते. तीळ बघा मी काढून घेतलेले आहेत, बघा कसे दिसतात, लगेच कळतात की हे भाजलेले तीळ आहेत म्हणून. ह्यातले काय करणार आहे मी, थोडेसे तीळ काढून घेणार आहे आणि बाकीचे जे आहेत का नाही ह्याला दरदरं करून घेणार आहे. बारीक पेस्ट करायची नाही, फक्त दरदरं करायचे. तीळ ना थंड झाल्यानंतरच मिक्सरला फिरवायचे, गरम गरममध्ये फिरवू नका. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण हा गूळ काढून घेऊया. त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला ह्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते किती पाक बनवायचा ते. मिक्स करून घ्यायचं. तीळ मी बघा बारीक करून घेतले आहेत अशा पद्धतीत, अर्धे अर्धे झालेले आहेत. काय काय अक्के पण राहतात आणि काय काय अर्धे अर्धे होतात, काय कायांचं चुरा होतो. अशा पद्धतीतच दरदरं करून घ्यायचे आपल्याला. अगोदरच काय करायचं, ट्रेला काय करायचं, तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावलं तरी चालेल, जास्त पण लावायचं नाही आहे, थोडं थोडंच लावायचं. तर ट्रेला लावलं चालते, ताटांना पण लावलं तर चालू शकते. गूळ बघा वितळायला लागलेला आहे, हलका हलकासा राहिलेला आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, छोटे 2 चमचे तूप टाकायचं. कमी टाकलं तरी पण चालू शकते. तुपामुळं काय होतं, खूप सॉफ्ट होतं. एक जरी चमचा टाकला तरी चालेल. 1 चमचा विलायची जायफळ पूड घेतलेली आहे. जायफळ एकदम थोडंसंच आहे, मिक्स करून घेते. गॅस मिडियमच आहे. तूप आणि विलायची टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. असं ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये एका वाटीमध्ये असं पाणी घ्यायचं आणि कधी पण असं करताना काय करायचं, गॅस पहिला बारीक करायचा, कारण ह्याला बघा असा फेस आलेला आहे. आपण झालाय का झालाय का करून गॅस मिडियम ठेवू तर तो मग काय होतं, गुळाचा पाक पुढं जातो. तर असं आणि आपल्याला त्याची काय एक तारी दोन तारी असं काहीच करायचं नाही आहे, फक्त त्याची गोळी झाली पाहिजे. हे बघा, मस्त अशी गोळी होती. आणि ही गोळी तुम्हाला मी दाखवस्तवर असं आपटून दगडासारखी अशी अजिबात नाही पाहिजे, त्यांना काय होतं कडक बनतात. तोपर्यंत एक मिनिटभर तरी होतो आणि आपापला हा पाक झालेला असतोय. हे बघा, मस्त असा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण एकदम गॅस बारीक केला होता मी तुम्हाला दाखवताना, पूर्णपणे हे जे आपण तीळ जे बारीक करून घेतले होते ना ते टाकून घ्यायचे. मी हे पहिले काढून घेते. काढून घेतलेला आहे, आता मिक्स करून घ्यायचं. आणि जो गूळ होता तो बिन केमिकल गूळ होता आपला, मस्त असं बघा मिक्स करून घेतलेला आहे. आपला अर्धा किलो गूळ, अर्धा किलो तीळ, 250 ग्रॅम शेंगदाणे भाजून दरदरे करून घेतलेले. जेवढे निघेल तेवढी मी त्याची साल काढलेली आहे, पूर्ण काढली तरी चालेल. मिक्स करून घेते. शेंगदाण्याचंही आपण टाकल्यानंतर मिक्स चांगलं करून घेतलेलं आहे. असा गोळा चांगला बनला पाहिजे त्याचा, घाई करायची नाही, गॅस एकदम बारीकच आहे बरं का. शेंगदाणे 250 ग्रॅम होते, चांगले मंद आचेवर का नाही लोखंडाच्या तव्यामध्ये मी भाजून घेतले. ते शेंगदाणे कसे चांगले भाजायचे, म्हणजे लाडू असं चिक्की वगैरे खाताना ना ते असे आपल्याला खाताना कळतात, कुरकुरीत लागतात एकदम, तर तसे भाजून घ्यायचे. आणि साल जेवढी निघेल तेवढी काढायची, काय नाही काढली तरी चालते, साल बी त्याची खाल्लेली चांगली असते. एक आता हे सगळं मिक्स केलं आहे ना, फक्त मी गॅस एकदम बारीकच आहे, एक 2 मिनटं फक्त याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं चांगलं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, असा गोळा होतो चांगला. ही चिक्की बिलकुल कडक होत नाही, लहान मुलं, मोठी माणसं, वयस्कर लोक सगळी खाऊ शकतात. इतकी छान आणि इतकी चविष्ट होते. मी लाडू पण अपलोड केलेले आहेत, लाडू तर खूप सारे अपलोड केलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया, गॅस बंद करून टाकायचा. आता ह्या प्लेटवर काढायचं, लक्ष देऊन करा, गरम जास्त असतं. असं काढून काय करायचं, पसरून घ्यायचं. प्लेटमध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे ट्रेमध्ये. आणि असं एखादं फुलपात्र, चमचा काही असेल त्यांना असं पसरून घ्यायचं चांगलं एकदम व्यवस्थित. मस्त असं मी पटापट दोन्हीमध्ये करून घेतलेलं आहे. एकच मोठ्या ताटात जरी केलं तरी चालेल. हे जे आपण भाजलेले तीळ होते ना ते थोडेसे असे टाकून घ्यायचे, गरममध्येच टाकायचे बरं का, थंड झाल्यावर ना मग काय होईल ते तीळ तीळ निघून जातील. ह्या दोन्ही पण मी काढून घेते. थोडे असे बदामाचे, पिस्त्याचे असे काप आहेत ते थोडेसे टाकून घ्यायचे दोन्हीवर पण. दिसायला छान दिसतं, दुसरं काही नाही. आता हे काय करते माहिती आहे का, थापटून घेते व्यवस्थित. आता ह्याच्या काय करायच्या माहिती आहे का, आत्ताच वड्या पाडून घ्यायच्या अशा, जशा तुम्हाला आवडेल तशा पाडून घ्यायच्या, लगेच काढायच्या नाहीत, पण अशा वड्या आपल्याला करून घ्यायच्या, खालपर्यंत करायच्या. वड्या पाडल्यानंतर बघा मी 5 ते 10 मिनटं ठेवलं होतं, थंड होऊन दिलेलं आहे आणि काढून घ्यायचं.
तर काढायला कसं आहे माहिती आहे का, हे डायरेक्ट तुम्ही परातीमध्ये कशामध्ये जरी तुम्ही काढून घेतल्या तरी चालतात. मस्त अशा बघा वड्या निघतात, एकदम चांगल्या मागणं पुढणं व्यवस्थित अशा निघतात. आणि ह्याचं कसं आहे माहिती आहे का, ह्या वड्यांचं एकदम खुसखुशीत, हे जे तुम्ही लाडू जरी बनवले तरी चालतील, एकदम छान आणि चविष्ट होतात. आता ह्याचं तुम्हाला लगेच मी क्लिअर सांगते. अर्धा किलो तीळ, 250 ग्रॅम शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ टाकला होता. आम्हाला गोडी एकदम कमी लागते, तर ह्याच्यासाठी तुम्ही 600 ग्रॅम पक्का गूळ टाका. 600 ग्रॅम गूळमध्ये एकदम व्यवस्थित, म्हणजे जास्त गोड पण नाही आणि जास्त कमी पण नाही, एकदम व्यवस्थित होतात. अशा पद्धतीत वड्या निघतात बघा, आणि एकदम खुसखुशीत, तोंडात टाकता विरघळायला. छोट्या छोट्या बनवा, मी जास्त मोठ्या बनवलेल्या आहेत. तर मी बाकीच्या सगळ्या अशा पद्धतीत काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.